नमस्कार मित्रांनो, aktechmarathi या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनाचे पैसे अकाउंटला येत आहेत. तुम्हाला मी प्रूफ पण दाखवणार आहे की तीन हजार रुपये अकाउंटला आले आहेत की नाहीत. तर मित्रांनो, ज्यांचं ॲप्लिकेशन चौदा ऑगस्टपर्यंत ॲप्रूव्ह दाखवत होतं त्यांच्या अकाउंटला सध्या पैसे येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ज्यांनी मागील महिन्यात ॲप्लिकेशन केलं होतं आणि चौदा तारखेपर्यंत ज्यांचे ज्यांचं ॲप्लिकेशनचं स्टेटस जे पेंडिंग किंवा ॲप्रूव्ह पेंडिंग जर असेल तुम्हाला पेमेंट येणार नाही मित्रांनो. जर ॲप्रूव्ह असेल चौदा तारखेपर्यंत जर तुमचं ॲप्रूव्ह दाखवत असेल तर मित्रांनो तुम्हाला सतरा तारखेपर्यंत पैसे येतील. तर मित्रांनो, आजपासूनच पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो अकाउंटला. तुम्हाला मी इथं प्रूफही दाखवू शकतो, तुम्ही इथं बघू शकता प्रूफ. लाडकी बहीण योजनेचं तीन हजार रुपये इथं बघू शकता तुम्ही, तीन हजार रुपये क्रेडिट झालेले आहेत नऊ नऊ वाजेला. तर मित्रांनो, अकाउंटला पेमेंट येत आहेत. तर आता तुम्ही तुम्ही सांगशाल की आमचं तर ॲप्रूव्ह आलेलं आहे पण पेमेंट नाही आलं दादा. तर तर त्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात आधी तुमचं अकाउंट आधारला सीडिंग केलेलं आहे का ते बघायचं आहे. तर तुम्हाला ते ब तसा व्हिडिओ लागत असेल की ते कसं चेक करायचं किंवा बँकेत लिंक आहे का ते कसं चेक करायचं, त्या संदर्भात पण आपण व्हिडिओ एक बनवून देऊ. तुम्ही मला कमेंट करा, कमेंट केल्यावरती त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवून देऊ. तर मित्रांनो, तुमचं अकाउंट जर आधारला सीडिंग असेल म्हणजे बँकेला लिंक असेल तरच तुम्हाला हे पैसे येतील. तुमचं अकाउंट तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्ह असेल चौदा तारखेपर्यंत तर तुम्हाला सतरा तारखेपर्यंत पैसे येऊन जाणार. तर मित्रांनो, ज्यांना पैसे नाही आले सतरा तारखेनंतर पण आणि अप्रूव्ह असेल तर तुमचं शंभर टक्के तुमचं अकाउंट बँकेला लिंक नसणार आहे. तर मित्रांनो, आधार सीडिंग झालेलं असेल तर त्या त्या बहिणींच्या अकाउंटला पेमेंट येत आहे. तुम्हाला इथं मी दाखवतोय, इथं प्रूफ बघू शकता, अकाउंटला तीन हजार रुपये आलेले आहेत. तर मित्रांनो, ज्यांचे अकाउंट आता पेंडिंग, ज्यांचे ॲप्लिकेशन अजून पेंडिंग दाखवते किंवा ज्यांनी नाही भरलेले तर त्यांचे पैसे जे आहेत मित्रांनो, तर त्यांना पुढच्या महिन्यामध्ये साडेचार हजार रुपये पूर्ण जमा होणार आहेत. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये पूर्ण त्यांचे पैसे जमा होतील. तर टेन्शन घेऊ नका. तुम्ही आत्ता जर नवीन ॲप्लिकेशन भरत असाल तर तरीही भरू शकता आणि जर तुमचं ॲप्रूव्ह आलेलं असेल तर तुम्हाला सतरा तारखेपर्यंत पेमेंट येऊन जाणार. पण तुमचं अकाउंटला आधार कार्ड सीडिंग असणं गरजेचं आहे. जर ते नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही, ते करावं लागेल तुम्हाला बँकेत जाऊन. तर ते कसं करायचं, ते कसं चेक करायचं, जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल त्यावरती पण तुम्ही एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यावरती पण आपण एक व्हिडिओ बनवून देऊ. तर मित्रांनो, सध्या तरी अकाउंटला तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेचे पैसे क्रेडिट होत आहेत. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या aktechmarathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आम्ही योजनेविषयी सांगत जाऊ. तर तुम्ही इथं बघू शकता, आम्ही लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता तीन हजार रुपये येणार होता, याविषयी पण व्हिडिओ बनवला होता, त्यांनी बऱ्यापैकी प्रतिसाद दिलेला आहे मित्रांनो. तर aktechmarathi या यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.